पाडळदे गावात धक्कादायक खून, 14 वर्षीय अल्पवयीन मुलाचा मृत्यू, आरोपी ताब्यात. मालेगाव तालुका पाडळदे 12 सप्टेंबर रोजी सकाळी 7:30 वाजता पाडळदे गावात एक संतापजनक घटना घडली आहे. अवघ्या 14 वर्षीय समाधान माळी याचा खून झालाय. माहितीनुसार 35 वर्षीय सोमनाथ जिंजर यांनी समाधानला बैल बांधण्यासाठी सोबत ये असे बोलून घरून नेले. त्यानंतर आरोपीने पीडिताला मारहाण करून जखमी केले, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली. मुलगा घरी परतला नाही. तपासात पोलिसांना समोर आले की आरोपीने स्वतःच्या विहिरीत मुलाचा खून करून मृतदेह तिथे टाकला होता. या घटनेनंतर पीडित व्यक्तीने त्वरित पोलिसात धाव घेतली. मालेगाव ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत विहिरीतून मृतदेह बाहेर काढला, तर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी भारतीय दंड संहिता 2023 कलम 103(1) तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 चे कलम 3(2) व अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेने गावात मोठी खळबळ उडाली असून अल्पवयीन मुलाचा खून का झाला याचे कारण अद्याप स्पष्ट नाही. पोलीस तपास सुरू आहे. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
नाव सांगा.
कल्पनाबाई बैराम माळी. मना पोऱ्याला त्यानं घी गया असं मला न्याय पाहिजे.
कोण घेऊन जायला होतं?
समाधान आई सोमनाथ.
समाधान घेऊन असं बोला.
हा.
कुठे घेऊन गेला होता?
शेतात घेऊन गेला होता त्याच्या.
कधी घेऊन गेला होता?
त्यानं वावर मग घे गयाल आणि मन आपुसत ना मन बैल नाही हाय बदलाई नाही लागूत मन बैल तर ते बांधेल तर जागा बदलाईन घरी उत मन त्यानं घरच आणणार ना 9 वाजे ग्या तरी घर ना आणणार त्यानं.
तुम्ही शोधत नाही.
हा, मग आम्ही अजून फोन लाये त्याले, फोन लाया मग त्याला ते त्यांनी माय सांगते तर मग तो घरच झोपेल म्हण असं सांगे. मग अजून परत आम्ही गावमधून डाला लटकणार. मग अजून परत 2 वाजायला फोन लाया तर म्हणे अजून बी झोपेल असं म्हणतो म्हण. मग परत अजून 4 वाजायला गेत आम्ही. मग महिना गई मग जेठ गया. मग जेठला सांगा लटकना तो म्हणे मी गी झालो तू म्हणे. मग आमना बटा नातेवाईक गया तो बटा आजूबाजू दखाडे येर कुठे दखाडे येर मग ढकलेल होता त्यांनी.
कोणी विहिरीत टाकलेलं होतं?
सोमनाथ सोमनाथनी.
विहीर कोणी ती?
त्यांनी.
पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे काल दिनांक 12/9/2025 रोजी संध्याकाळी फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी, वय 35 वर्ष, राहणार पाडळदे यांच्या 15 वर्षाच्या मुलाला यातील आरोपी सोमनाथ हिरामन झिंजर, राहणार पाडळदे, त्याच्या मोटरसायकलवरती शेतात बैलांना चारा टाकण्याकामी घेऊन गेला आणि त्यानंतर तो मुलगा आला नाही. <clears throat> त्या संशयावरनं पोलीस स्टेशन मालेगाव तालुका येथे फिर्यादी नामे कल्पना बळीराम माळी याने त्याचा मुलाचा खून झाल्याबद्दलचे जीवे ठार मारल्याबद्दलचा रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सोमनाथ हिरामन झिंजर पाडळदे याला आम्ही तपासकामी ताब्यात घेतलेला आहे. तपासांती तपास सुरू आहे. ठीक.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.